नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 1 जानेवारी 2024मधला पहिला दिवस. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत 1 जानेवारी ते 10 जानेवारी या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यात ढगाळ हवामान व थोड्याफार पावसाचा अंदाज या 10 दिवसात आहे, हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम WD म्हणजेच पश्चिमी आवर्त हा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पूर्व भागात आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागातील हिमवृष्टी होत होती मागील 2 दिवसापासून थोडीफार, ती थांबलेली आहे. उर्वरित अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे आणि याचं 48 तासात कमी दाबाच्या क्षेत्रात सुद्धा रूपांतर होणार आहे. याची दिशा सध्याच्या मॉडेलनुसार ही अशीच कर्नाटक किंवा केरळकडे जाताना दाखवत आहे आणि दुसऱ्या मॉडेलमध्ये हे असंच गुजरातच्या आसपासून उत्तर महाराष्ट्रातून असंच मध्य प्रदेशकडे जाताना दाखवत आहे. पुढील काही दिवसात याची दिशा कन्फर्म होईल आणि त्यावेळी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच सांगू. त्याच्यानंतर याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे थोडंसं वाऱ्याची दिशाही बदललेली आहे. बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो राज्यात मागील 2 दिवसापासूनच चालू झालेला आहे. त्याच्यामुळे थंडीच्या प्रमाणात थोडीफार कमी झालेली आहे आणि दिवसाचं तापमान हे वाढताना दिसून येत आहे. सध्या जर महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर महाराष्ट्रात सध्या सर्व जिल्ह्यातून हे आकाश पूर्णपणे निरभ्र आहे. कोणत्याच जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपण 1, 2 आणि 3 जानेवारी या 3 दिवसाचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 10 जानेवारीपर्यंतचा. तर 1, 2 आणि 3 जानेवारी विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती तसेच अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यात अंशतः ढगाळ हवामान राहील. अंशतः ढगाळ हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. उर्वरित विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र तसेच कोकण विभाग या भागात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील 1, 2 आणि 3 जानेवारी. तसेच मुंबई विभागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील 1, 2 आणि 3 जानेवारी रोजी.
त्यानंतर 4 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या पट्ट्यात ढगांची दाटी ही जास्त प्रमाणात असेल. त्याच्यामुळे कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज 4 जानेवारी म्हणजेच गुरुवारी आहे. तसेच विदर्भातील दक्षिणेकडील जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान राहील, पण पावसाची शक्यता दक्षिणेकडे नाही आहे. उर्वरित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात अंशतः ढगाळ हवामान राहील. तसेच कोकण विभाग व मुंबई विभाग या भागात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग 4 जानेवारी म्हणजेच गुरुवारी दिसतील. पावसाची शक्यता 4 जानेवारीला विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे सोडले तर कोणत्या भागातूनच नाही. विदर्भात सुद्धा कुठेतरी हलके थेंब होतील, अशी काही जास्त पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर 5 जानेवारी म्हणजेच शुक्रवारी सुद्धा विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात या सर्व भागात ढगांची दाटी जास्त राहील आणि कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. त्याच्यानंतर विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागात अंशतः ढगाळ हवामान राहील. कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता ही 5 जानेवारी म्हणजेच शुक्रवारी नाही आहे. ढगाळ हवामान अंशतः राहील. मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान 5 जानेवारी म्हणजेच शुक्रवारी राहील. शनिवारी सुद्धा तशीच परिस्थिती राहील. शनिवारी सुद्धा विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले. दक्षिण विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात अंशतः ढगाळ हवामान, पावसाची शक्यता 6 जानेवारी म्हणजेच शनिवारी सुद्धा नाही आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात अंशतः ढगाळ हवामान. 6 जानेवारीला थोडंफार सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात ढगांची दाटी जास्त प्रमाणात होईल आणि कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले. त्यानंतर 7 जानेवारी म्हणजेच रविवारी दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली तसेच सोलापूरचे पश्चिम भाग या भागात ढगांची दाटी वाढणार आहे आणि थोडेफार कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले. 7 जानेवारी म्हणजेच रविवारी असं काय नाही आहे की मुसळधार किंवा जोरदार पाऊस असणार आहे. ढगांच्या दाटीवर आणि ज्या भागात ढग जास्त प्रमाणात दाटतील त्या भागातच कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज 7 जानेवारी म्हणजेच रविवारी आहे.
उर्वरित 7 जानेवारीला मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे धाराशिव, बीड, हिंगोली, परभणी, सोलापूरचे पूर्व भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले मराठवाड्यात 7 जानेवारीला म्हणजेच रविवारी. विदर्भात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान राहील. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान 7 जानेवारीला म्हणजेच रविवारी राहील. त्याच्यानंतर 8 जानेवारीला मराठवाड्यात थोडीफार पावसाची शक्यता बनणार आहे. 8 जानेवारीला म्हणजे सोमवारी नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यात ढगांची दाटी जास्त प्रमाणात असणार आहे आणि कुठेतरी हलके थेंब होण्याचा अंदाज 8 जानेवारी म्हणजेच सोमवारी दिसत आहे. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान 8 जानेवारीला म्हणजेच सोमवारी राहील. विदर्भात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान. उत्तर महाराष्ट्रात थोडंफार हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता 8 जानेवारीला उत्तर महाराष्ट्रात काय दिसत नाही. मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्ह्यात सुद्धा पावसाचा अंदाज 8 जानेवारीला म्हणजे सोमवारी नाही आहे. मुंबई विभागात सुद्धा 8 जानेवारीला अंशतः ढगाळ हवामान राहील. त्याच्यानंतर 9 आणि 10 जानेवारी या 2 दिवसाचा हवामान अंदाज अजून काय कन्फर्म झालेला नाही आहे. तरीसुद्धा विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान, मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा अंशतः ढगाळ हवामान 9 आणि 10 जानेवारीला राहणार आहे. पण हे अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. पुढील काही दिवसात जसं कन्फर्म होईल तसं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच सांगू. तर एकूणच काय तर 4 जानेवारीपासून राज्यात थोडंफार विदर्भापासून ढगाळलेलं हवामान आणि थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. आणि जसे जसे मागाशी सांगितल्याप्रमाणे 5, 6, 7, 8, 9 जानेवारीला मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे या सर्व पट्ट्यात, तसेच कोकण विभागात. या पट्ट्यातून 4 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंत थोड्याफार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि याच्यात थोडेसे बदल पण होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या अपडेट व्हिडिओ टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोजचे व्हिडिओ दररोज पहा, जेणेकरून रोजच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोचतील. बाकी थंडीबाबत पाहायचं गेलं तर पुढील 10 दिवसात थंडीचं प्रमाण हे राज्यातील कमी होईल. विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातील थोडंफार थंडीचं प्रमाण हे कमी होताना दिसून येईल, कारण थोडंफार अंशतः ढगाळ हवामान राज्यात होणार आहे आणि वाऱ्याची दिशा पण थोडीशी बदललेली आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त म्हणजेच गरम वाऱ्याचा फ्लो मागील 2 दिवसापासून चालू झालेला आहे. त्याच्यामुळे थोडंफार थंडीत कमी होईल आणि दिवसाचं तापमान पुढील 10 दिवसात वाढलेलं दिसून येईल, म्हणजेच हवेत गरमी आणि उष्णता जाणवेल.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 1 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.